परब्रह्म परमेश्वर अवतार श्री चक्रधर स्वामींच्या तत्वज्ञानानुसार आचरण करून ज्यांनी शेवटची चर्या आचरत आपला देह ठेवला ते ठिकाण म्हणजे ढोऱ्या डोंगर. म्हणूनच महानुभाव पंथीय भाविक जानेवारी महिन्यातील शेवटच्या दिवशी या ढोऱ्या डोंगरावर एकत्रित येत या ठिकाणी प्रायश्चित्त विधीचे आयोजन करतात. प्रायश्चित्त म्हणजे अनुताप दुःखांचा डोंगर आपल्या डोक्यावरून हलके व्हावे यासाठी या प्रायश्चित्त विधीचे आयोजन करण्यात येत असते. महानुभाव पंथीय अनुयायी व बंधू भगिनींचा ढोऱ्या डोंगरावर वर्षातून एकदा ज्ञान प्रबोधनाचा कार्यक्रम दोन हजार एक पासून सुरू झाला आहे. विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी महानुभाव पंथीय भाविक जानेवारी महिन्याच्या शेवटच्या दिवशी या ठिकाणी एकत्र जमतात आणि प्रायश्चित्त विधीत सहभागी होतात. राज्यभरातून असंख्य भाविक या ठिकाणी पायी पदयात्रेने अथवा वाहनांनी ढोऱ्या डोंगराच्या पायथ्याशी जमतात. परमेश्वर जर प्राप्त करावयाचा असेल व त्याच्या नित्य अशा केवल आनंदाला पात्र ठरवायचे असेल तर साधकाने परमेश्वराने सांगितलेल्या अस्थिपरीचे आचरण करणे गरजेचे आहे. स्वग्राम, स्वदेश व स्वकीयांचा त्याग केल्यानंतर आत्मउद्धारासाठी जन्मजीवित परमेश्वरासाठी देणाऱ्या बोधवंत साधकाने देशाच्या शेवटा, झाडांच्या तळवटा, देऊळाच्या कोंटा असे भगवान श्री चक्रधर स्वामींनी सांगितले आहे. त्यानुसार या ठिकाणी मोक्ष प्राप्त होतो. मोक्ष म्हणजे फक्त जन्म मरणापासून कायमची सुटका नव्हे, तर जीवस्वरूपाला अज्ञान, अविज्ञा यांचे जे बंध लागलेले आहेत त्याच्यापासून त्याची मुक्तता होऊन कर्मबंधाचा नाश होऊन शुद्ध बुद्ध झालेल्या आनंद अविरत नित्यरूपाने उपभोगवयास मिळणे असा आहे. त्यामुळे नकळत आपल्या जीवनात आपल्याकडून अनुताप अथवा आपल्याकडून कोणी दुखावले गेले असेल त्याचा कर्म हे त्याच्या डोक्यावरून हलके करण्यासाठी महानुभाव पंथीय भाविक एकदा तरी इगतपुरी तालुक्यातील वैतरणा फाट्यावरून पंधरा किलोमीटर अंतर असलेल्या ओंडली गावाजवळ असलेल्या ढोऱ्या डोंगरावर एकत्र येतात आणि या ठिकाणी प्रायश्चित्त विधीचे आयोजन करतात. या विधीत असंख्य महानुभाव पंथीय भाविक एकत्र येतात. सिन्नर तालुक्यातील भाविकही दत्ता गोसावी यांच्या समवेत या ठिकाणी हजर होते. त्यांनी देखील या विधीत आपला सहभाग नोंदविला आहे.
जानेवारी महिन्यातला शेवटचा रविवार, या रविवारच्या दिवसाला दर वर्षाला ढोरा डोंगर, ओंडली गाव, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे सामुदायिक प्रायश्चित्त विधीचं आयोजन केलेलं असतं. या सामुदायिक प्रायश्चित्त विधीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातून संत महंत, तपस्विनी आणि सद्भक्त मंडळी, विशेषतः नाशिक जिल्ह्यातल्या सर्व भागातले, इगतपुरी तालुक्यातले सद्भक्त अवश्य येत असतात. सकाळी नऊ वाजेला आचार्य प्रवर परमपूज्य महंत श्री बाभुळगावकर बाबा शास्त्री चिंतनीचे जनक बाबांचं महत्त्वपूर्ण असं व्याख्यान होतं आणि व्याख्यानामध्ये ते आपण दुःख करणे, त्याचबरोबर अनुताप करणे, प्रायश्चित्त करणे याचं महत्त्व विशद करत असतात, सांगतात. त्यांचे ते मधुर वाणीतले बोल सर्वांना प्रेरणा देतात. त्यानंतर सर्वांचा सामुदायिक प्रायश्चित्त विधी होतो. वर्षभर आपल्या हातून जे दोष घडलेले असतील त्या घडलेल्या दोषांचं उच्चारण मोठे महंत सांगत असतात आणि बाकी त्याप्रमाणे वागतात, उच्चार करतात आणि नंतर पाच दंडवत घालून परमेश्वराच्या पुढे क्षमा याचना करतात. वर्षभर आपण जे काही आपल्या हातून दोष घडले, अविधी घडला, चुका घडल्या त्याची दिलगिरी व्यक्त करून मोठ्या मनाने परमेश्वराने आपल्या सर्व दोषांची आपल्याला क्षमा करावी अशी याचना केलेली असते. याप्रमाणे या वर्षाचा हा कार्यक्रम आज दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार एकवीस रोजी ढोऱ्या डोंगराच्या पायथ्याला ठरलेल्या जागेवरती ॲडव्होकेट खातळे यांच्या जागेवरती संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमासाठी ओंडली गावाचं आम्हाला मोलाचं सहकार्य मिळत असतं. तसेच इगतपुरी तालुका सत्संग मंडळ आणि इगतपुरी तालुक्यातील सर्व सद्भक्त मंडळी या कार्याला मदत करतात. जिल्ह्यातून सर्व ठिकाणचे लोक आलेले असतात. अतिशय चांगल्या प्रकारचा आनंद सोहळा असतो. इथे कुठल्या प्रकारचा डामडौल नसतो, इथल्या कुठल्या प्रकारचा मान सन्मान नसतो. सर्व एका पातळीवरती येतात आणि परमेश्वराचं चिंतन करतात. असं हे समभावाचं हे चित्र आहे. इथे स्त्री पुरुष, ज्ञानी अज्ञानी, संत महंत सर्व सर्व एकत्र बसतात, एकत्र भोजन करतात. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की या कार्यक्रमामध्ये येताना लोक आपल्या सोबत शिदुरी आणतात. आणलेली शिदुरी अर्धी कार्यकर्त्यांकडे जमा होते, अर्धी शिदुरी ज्यांनी आणली असेल त्याच्याकडे राहते आणि नंतर जमा झालेली शिदुरी परत तिचा काला करून प्रत्येकाला या कार्यक्रमाचा प्रसाद म्हणून वाटप करण्यात येतं. अशा प्रकारे हे चौदा वर्ष झालेत, हे पंधरावं वर्ष आहे. आणि या वर्षाचा उच्चांक असा की गुजरात प्रांतातून या कार्यक्रमासाठी सुमारे पाचशे लोक आले. ही पदयात्रा आहे तेवीस जानेवारीला अंजनेरी तालुका त्र्यंबकेश्वर इथून सुरू झालेली पदयात्रा संपूर्णपणे निफाड तालुका, नाशिक तालुका, इगतपुरी तालुका असं भ्रमण करत त्र्यंबकेश्वर तालुक्यातून निघालेली यात्रा इथे आज ओंडलीला रात्रीला मुक्कामाला आलेली आहे आणि आज तिचा समारोप होतो आहे. असा आनंदमय सोहळा पाहण्याला मिळाला याचा सर्व आनंद होत आहे. संयोजकांना आम्ही धन्यवाद देतो आणि जे उपस्थित आहेत त्या सर्वांचा आम्ही आदरपूर्वक सन्मान करून धन्यवाद देतो. दंडवत प्रणाम.
हर स्वामी की जय. परब्रह्म परमेश्वर साधनदाता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या असीम कृपेने संपन्न होत असलेला हा प्रायश्चित्त विधीचा कार्यक्रम या निमित्ताने गुजरात राज्य महानुभाव परिषदेच्या अंतर्गत निघालेली पदयात्रा दिनांक तेवीस या तारखेपासून तर आज एकतीस तारीख या दिवशी या प्राय पदयात्रेचा समारोप या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तत्प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय श्रद्धेय पूजनीय प्रातस्मरणीय ज्यांचं आपण सर्वांनी या ठिकाणी ज्ञानामृत श्रवण केलं, ज्यांच्या मुखारविंदातून करमाडचे बाबाजी, उपस्थित सर्व संत महंत तपस्विनी धर्मप्रेमी बंधू आणि भगिनींनो, मायबापा हा ढोऱ्या डोंगर, या ढोऱ्या डोंगराचं महत्त्व असं आहे की आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांनी जो देशाचा शेवट साधकाला सांगितलेला आहे तो देशाचा शेवट हा ढोरा डोंगर आहे. या ढोरा डोंगरात येऊन आमची महानुभावीय साधक मंडळी आचरण करत असतात. अटन, विजन, भिक्षा आणि भोजन. या ढोरा डोंगरात अतिशय घनदाट असं जंगल आहे. विजन या ठिकाणी विजनही सत्य, विजन म्हणजे जनलोकाच्या विरहित ही जागा आहे. या ढोरा डोंगराचं महत्त्व आदरणीय श्रद्धेय पूजनीय प्रातस्मरणीय महंत आचार्यप्रवर बाबुळगावकर बाबा यांच्या अभंगातून बाबा सांगतात, ढोऱ्या डोंगराच्या कुशीत जाईन तेथेच पाहिन रूप तुझे. खऱ्या अर्थानं परब्रह्म परमेश्वराला जर भेटायचं असेल तर हा ढोरा डोंगर आहे. या ठिकाणी येऊन आपण खऱ्या अर्थानं देवाने सांगितलेल्या पद्धतीने जर आचरण केलं तर नक्कीच आपल्याला देव प्राप्त होणार आहे, देवाचं ज्ञानप्रेम आपल्याला भेटणार आहे. ती ही जागा आहे. आणि या प्रसंगी या जागेवरती येऊन या सर्व महानुभावांचा मेळा या ठिकाणी जमलेला आहे. तो यासाठी हा या ठिकाणी प्रायश्चित्त विधी आयोजित केलेला आहे. प्रायश्चित्त म्हणजे अनुताप, दुःख. ते दुःख आपण आपल्या जीवनामध्ये वावरत असताना कळत नकळत आपल्याकडून अनेकांची मनं दुखवल्या जातात, अनेक सपूर जंतूची हिंसा होते आणि ह्या पापाचा जो ढीग आहे, या पापाचा जो दुःखाचा डोंगर आहे, या पापाचा जो डोंगर आहे हा आपल्या शिरावरती असतो आणि मग याचं क्षालन व्हावं, हे पाप आपलं धुतल्या जावं आणि म्हणून ते धुण्यासाठी, या पापाचं क्षालन होण्यासाठी सर्व मंडळी, महानुभाव, नामधारक, साधक, आचार्यगण या डोरा डोंगरामध्ये येऊन प्रायश्चित्त विधी हा एक विधी आहे. या प्रायश्चित्त विधीसाठी सर्वजण या ठिकाणी जमलेले आहेत. तत्प्रसंगी या ठिकाणी शिदोरीचाही कार्यक्रम आयोजित केलेला आहे. प्रत्येकाने येताना शिदोरी घेऊन यायची आणि सर्व शिदोरी एकत्र करून, जसं गोपाल श्रीकृष्ण महाराजांनी एकत्र गोपालकाला केला आणि जो जातीभेद होता तो जातीभेद नष्ट केला. कुणाची भाकरी असेल, कुणाची चटणी असेल, कुणाची पोळी असेल, कुणाची भाजी असेल, सर्व एकत्र करून सर्व गोपालकाला करून या ठिकाणी आज खऱ्या अर्थाने गोपालकाला साजरा झालेला आहे असं मी म्हणेल. या प्रसंगी न्यूज चे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी मला या ठिकाणी जी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. मी जयेश मुनी मराठे, गंगापूर श्रीदत्त मंदिर, माझे सहकारी आदरणीय श्रद्धेय पूजनीय श्रीधरदादा सुकेनेकर, महंत बुद्धिसागर बाबा कपाटी कपाटे, महाराष्ट्र गुजरात राज्य महानुभाव परिषदे अंतर्गत जी पदयात्रा निघाली त्या पदयात्रेचे संयोजक, त्यामध्ये सद्भक्त लखमाबाई खाले, चंद्रभाई पाटील आणि आम्हा सर्वांना ज्यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे ते आदरणीय श्रद्धेय पूजनीय प्रातस्मरणीय महंत सुकेना निवासी सुकेनेकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय पूजनीय महंत मम गुरुवर्य महंत कृष्णराज बाबाजी मराठे, नाशिक जिल्हा महानुभाव परिषद अध्यक्ष, तसेच आदरणीय श्रद्धेय पूजनीय अर्जुन आप्पा सुकेनेकर, आदरणीय श्रद्धेय पूजनीय बाळकृष्ण दादाजी सुकेनेकर, सर्व सुकेनेकर परिवार, मराठे परिवार या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांचे हार्दिक स्वागत करत आहे.